अरे बाळा, हे बघ, आपल्यासमोर रंगीबेरंगी आकारांची कागदी तुकडे आहेत. चल, याचा वापर करून एक सुंदर चित्र तयार करूया.
हो ग आई, पण सुरुवात कशी करू?
सुरुवात त्रिकोणापासून करूया. बघ, या त्रिकोणाचा वापर करून आपण घराचं छप्पर तयार करू शकतो.
हो आई, छान दिसतंय. आता पुढे काय करू?
आता गोल आकार घे, सूर्यासाठी वापरूया. बघ, किती सुंदर सूर्य चमकत आहे.
आई, आता चौकोन वापरून घराचा दरवाजा तयार करू का?
हो, अगदी बरोबर. चौकोन लाव आणि त्याला छान रंगवून दार बनव.
आई, आई, हे खूप मजेदार आहे. मी अजून आकारांचा वापर करून कार बनवतो.
शाब्बास बाळा, तू तर खरंच कलाकार बनतोयस.